साक्षात भगवान परमात्मा सुद्धा करू शकत नाही. असे 5 उपकार आपल्या आईने केलेत जे भगवान परमात्मा सुद्धा करू शकत नाही. आईनं केलेला पहिला उपकार, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. तुमच्या इथं बाजूला एखाद्या ठिकाणी बाहेरचा एक मुलगा कामाला आला आणि तो इथं काम करू लागला, पण त्याला राहायला घर मिळेना म्हणून तो तुमच्या गावात आला. तुमच्या गावात येऊन त्याला माहीत होतं की तुमच्याकडे एक भाड्यानं द्यायला खोली आहे आणि तुम्ही त्या हात जोडून त्यानं तुम्हाला सांगितलं की दादा दादा तुमच्याकडे भाड्यानं द्यायला एक खोली आहे, तेवढी खोली मला भाड्यानं मिळेल का? त्यानं असं सांगितलं, तुम्ही असं सांगितलं की आमच्याकडे भाड्यानं द्यायला खोली आहे, पण 4000 रुपये जर भाडं देत असाल तरच तरच मी तुम्हाला खोली भाड्यानं देईल. त्यानं सांगितलं, दादा मी 4000 रुपये भाडं देतो, पण मला खोली मात्र भाड्यानं द्या, खोली मात्र भाड्यानं द्या. तुमच्या खोली तुम्ही भाड्यानं दिली, महिन्याच्या महिन्याला तुम्ही पैसे घेत गेलात. 5 वर्ष तो तुमच्या खोलीत राहिला. 6व्या वर्षी त्याने इथं बाजूला इकडं माजलगावला 1 BHK flat घेतला, तो तिथं राहू लागला. पण आपल्या गावातला एक जरी मनुष्य त्याला भेटला ना, तो आयुष्यभर एकच सांगत राहिला, मी ज्यावेळी इथं आलो ना, मला पाऊल ठेवायला सुद्धा जागा नव्हती. तुमच्या गावातला तो तो देवमाणूस होता ज्यानं मला पाऊल ठेवायला जागा दिली. विचार करा, जो आमच्याकडे आला, 5 वर्ष राहिला, भाडं देऊन राहिला, ज्याच्याकडून आम्ही भाडं घेतलं तरी तो आम्हाला काय म्हणतो, काय म्हणतो? देव म्हणतो. या सृष्टीवर येत असताना, या सृष्टीवर येत असताना जिनं पहिल्यांदा तुम्हाला आणि मला पाऊल ठेवायला स्वतःचा गर्भ दिला, त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेला पहिला उपकार, या सृष्टीवर येताना तिनं आपल्याला पहिल्यांदा पाऊल ठेवायला गर्भात जागा दिली. आईनं केलेला दुसरा उपकार म्हणजे प्राणदान आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये 3 जन्म आहेत. पहिलं ती जन्माला आली, दुसरी ती बाळ विवाह झाला आणि तिसरं ती बाळांत झाली. बाळांत शब्दाचा जर विग्रह केला, बाळ होताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो, ही प्रक्रिया म्हणजे बाळांत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली, एक तर बाळ जगेल नाही तर आई जगेल. डॉक्टरांनी विचारलं नवऱ्याला काय केलं पाहिजे, त्यानं सांगितलं की काहीही झालं तर माझी बायको जगली पाहिजे. सासऱ्यांनी सांगितलं आमची सुनबाई जगली पाहिजे. तोपर्यंत मुलीचे आई वडील आले होते, त्यांनी सांगितलं आमची मुलगी जगली पाहिजे. पण भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भूल देईपर्यंत आणि भूल चढेपर्यंत टेबलवर असणारी माऊली मात्र सांगत होती, डॉक्टर साहेब माझं काही होऊ द्या बरं, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. हे फक्त आईच करू शकते. या पुढं जाऊन सांगतो, या पुढं जाऊन सांगतो, ज्यावेळी बाळ जन्माला येतं 9 महिने 9 दिवसामध्ये 6 सोनोग्राफी केल्या जातात. पण डबल MD doctor असू द्या, 6 महिन्यापर्यंत कितीही सोनोग्राफी करा, बाळाचे ठोके तपासता येत नाहीत. बाळाचे ठोके 7व्या महिन्याच्या सोनोग्राफीतच तपासले जातात. याचं कारण असं आहे, की बाळाचे ठोके जर 7व्या महिन्यात पडतात तर आमचं विज्ञान असं सांगतं, आम्ही जो श्वास घेतो तो आमच्या फुफ्फुसांच्या दोन्ही फेफड्यांपर्यंत जातो आणि नंतर हृदयाचे ठोके पडतात. बाळ तर आईच्या गर्भात आहे, मग बाळाचे ठोके पडतात कसे? डॉक्टरांना विचारून पहा, डॉक्टर सांगतील आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास 9 महिने 9 दिवस ती आपल्या बाळाला अर्पण करत असते, म्हणून ठोके पडतात. आणि बाळ ज्यावेळी जन्माला येतं ना, बाळाचा नाळ कापण्या अगोदर बाळ रडतं. चूक की बरोबर? बाळ एक तर रडतं, नाहीतर त्याला रडवलं जातं, त्यानंतरच बाळाचा नाळ कापला. बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, पण बाळ रडण्या अगोदर जर बाळाचा नाळ कापला, बाळ जागेवर गतप्राण होतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या डाव्या बाजूचं फुफ्फुस चालू असतं आणि उजव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे पूर्णतः कोरकट्ट असतं. बाळ ज्यावेळी जन्माला येतं, ते पहिला श्वास घेतं तेव्हा त्याच्या शरीरात ऑक्सिजन जातो आणि त्याच्या उजव्या बाजूला जे कोरकट्ट फुफ्फुस आहे त्याची पंपिंग करण्याची प्रक्रिया चालू होते. दोन्ही फुफ्फुसांचं कार्य व्यवस्थित चालू होतं आणि त्यानंतर MSCBC म्हणजे आईशी असणारा नाळ कापला जातो आणि बाळाला जीवदान मिळतं. आईनं केलेलं दुसरं दान प्राणदान आहे. आईनं केलेलं तिसरं दान सांगतो. आईनं केलेलं तिसरं दान सांगतो. आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे. एखादा म्हणेल, महाराज यात काय मोठं आहे? 260 रुपयाला रक्ताची बाटली मिळते, त्यात काय मोठं आहे? पण विज्ञानाने एवढी प्रगती केली महाराज, पण विज्ञानाला आजपर्यंत एक कोडं उलगडलं नाही. आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या, तरी आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं. विज्ञानाला न उलगडलेलं कोडं आहे. तुम्ही रक्त देऊ शकता, पण तुम्ही रक्त त्यालाच देऊ शकता ज्याच्या शरीरात अगोदरचं रक्त आहे, आणि तुम्ही रक्त त्यालाच देऊ शकता ज्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच होतो. पण आई आणि बाळाच्या ब्लड ग्रुपला कधीही कोणती गरज पडत. आणि विशेष म्हणजे आईनं आपल्या शरीरातला पहिला रक्ताचा थेंब दिलाय. या शरीरात रक्ताचा पहिला थेंब जर कोणी दिलाय तो आपल्या आईनं दिलाय, म्हणून आपण उभे आहोत. आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे. आईनं केलेलं चौथं दान सांगतो, अस्थिदान. आईनं दिलेलं चौथं दान म्हणजे अस्थिदान आहे. दोन भावांमध्ये वाद पेटले तर हाडांच्या बळावर आम्ही बोलतो, पाहून घेईल. कॉलेजच्या गेटवर मुलांची भांडणं झाली तर मुलं म्हणतात कापून टाकेल. ज्या हाडांच्या बळावर आम्ही बोलतोय ना, आमच्या आईनं स्वतःच्या हाडाचं पाणी केलंय आणि तुमच्या माझ्या शरीरातली हाडं निर्माण केली आहे. आम्ही 60 वर्षाचे झालो तरी केसाला डाय करतो, मरेपर्यंत 1.5 टनापर्यंत फॅरनलवली चेहऱ्याला लावतो, पण शेवटची वेळ येते, अग्नी डाग दिला जातो. शेवटी अग्नी डाग दिला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गेल्यानंतर डाय केलेली केसं राहत नाहीत. चेहऱ्याला फॅरनलवली लावली तो चेहरा राहतात, ती फक्त हाडं असतात, कारण ते आमच्या आईनं दिलीत. आमच्या आईनं फक्त हाडं नाही दिली, ती मजबूत करण्यासाठी दुधावाटे कॅल्शियम सुद्धा दिलंय, कॅल्शियम सुद्धा दिलंय. लोखंड मातीत टाका, हे 2 वर्षामध्ये त्याची माती होईल, पण आजही लाखो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष जसे तसे सापडतात. ही माती सुद्धा मातेनं दिलेल्या हाडाची माती करू शकत नाही. हा मातृत्वाचा चौथा उपकार अस्थिदान आहे, अस्थिदान आहे. आणि आईनं केलेला पाचवा उपकार, तो सांगण्या अगोदर इथं बसलेल्या प्रत्येक माता भगिनीच्या, प्रत्येक आईच्या चरणाला मी प्रथमतः स्पर्श करणार आहे. हा शब्द मला उच्चारायचा नाही, मला व्यासपीठाची मर्यादा आहे, पण माझ्या विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून हा शब्द मी उच्चारणार आहे. प्रथमतः तुमच्या सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करून सांगतो, आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिने जन्मदात्या बापासमोर उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिनं सख्या भावासमोर उघडी होऊ दिली नाही, पण लेकराला भूक लागली, आईनं काळ पाहिला नाही, आईनं वेळ पाहिली नाही, आईनं जागा पाहिली नाही. पहिल्यांदा त्या लेकराची भूक तिनं महत्त्वाची मानली. त्या आई मग एसटीमध्ये असो, घराच्या अंगणात असो, तिनं काळ वेळ कधीच पाहिली नाही. आईनं केलेलं पाचवं दान लज्जादान आहे, कारण ते लेकरू तिच्यासाठी सर्वस्व होतं. अहो, साक्षात भगवान परमात्मा करू शकत नाही असे पाच उपकार आपल्या आईनं आपल्यावर केलंय, याची नेहमी जाण ठेवा, याची नेहमी जाण ठेवा.